पार्लेजी बिस्किट म्हणजे सगळ्यांच्याच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचे. चहामध्ये बुडवून सगळेच जण अगदी आवडीने हे बिस्किट खातात, लहान मुलं दुधामध्ये. आता याच बिस्किटापासून आज आपण मोदक बनवत आहोत, अतिशय चविष्ट. आता सगळ्यात आधी एक दहावाला बिस्किटचा पुडा घेतलेला आहे आणि एका कढाईत तेल तापायला ठेवलं. आता हे बिस्किटं सगळे या तेलामध्ये तळून घ्यायचे. फक्त दोन ते तीन मिनटं बिस्किटं तळण्यासाठी लागतात. जास्त काळे होऊन न देता फक्त थोडासा हलकासा चॉकलेटी असा कलर आला की हे बिस्किटं लगेच काढून घ्यायचे. कारण एकदा बिस्किटं तळायला घेतले की लगेच पटपट जळत चालतात, म्हणून पटकन अगदी एक ते दोन मिनटात सगळे बिस्किटं काढून घ्यायचे. त्याचं तेल व्यवस्थित असं निथळून घेतलं. एका कागदावर हे बिस्किटाचं तेल निघण्यासाठी काढून ठेवू. बिस्किट थंड होण्यासाठी असेच ठेवून दिले. आता त्याच कढईतलं तेल काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं आहे. त्याच मापाची दोन चमचे साखर टाकलेली आहे. आता एका दहाच्या बिस्किटच्या पुड्यासाठी मोदक बनवण्यासाठी दोन चमचे, कारण बिस्किटही गोड असल्यामुळे फक्त दोनच चमचे साखर घेतलेली आहे. त्याचा एक तारी असा पाक बनवून घ्यायचा. याच पाकामध्ये ताज्या दुधाची साई म्हणजेच मलाई ती टाकायची आहे. दोन अडीच चमचे मी ही मलाई टाकलेली आहे. आता ही मलाई या पाकामध्ये पूर्ण अशी मेल्ट होऊन द्यायची आहे, वितळून घ्यायची या पद्धतीने. एक ते दोन मिनटं अजून कमी हीटमध्ये उकळून घेऊ. बिस्किटही थंड झालेले आहे, त्याचं तेलही निघालेलं आहे. हे बिस्किटं मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये घेऊन याची ते वाटून घ्यायचे आहे या पद्धतीने. बिस्किटाची पेस्ट बनवून झाली आणि इकडं आपलं पाक आणि मलाई तीही छान अशी मेल्ट झाली. आता ही बिस्किटाची पेस्ट यामध्ये टाकून एक ते दोन मिनटं सगळं मिक्स करून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
यामध्ये मी वेलची पूड टाकली, तो व्हिडिओ स्किप झाला. चवीसाठी दोन ते तीन वेलदोडीची पूड करून टाकलेली आहे. आता यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे दूध टाकायचं आणि पुन्हा छान असं हे मोदक हे दूध आणि बिस्किटा बिस्किटाची पेस्ट शिजून घ्यायची. त्यानंतर आता या पद्धतीने असे याचे छोटे छोटे थंड होऊन झाल्यानंतर याचे आपण मोदक बनवायला घेऊ. मोदकाच्या साच्याला सगळ्यात आधी तेल किंवा तूप लावायचं, शक्यतो तूप लावायचं. तुपाने छान अशी चव येते. असा गोल गोळा बनवायचा. आता हे मोदक हमखास पाच ते सहा दिवस टिकतात. दूध टाकलेलं आहे, पण ते दूध आपण पूर्णपणे आटवलेलं आहे या बिस्किटाच्या पेस्टमध्ये, म्हणून हे मोदक पाच ते सहा दिवस सहज चालतात. इतके चवीला छान झाले म्हणजे अगदी केकच्या चवीचे लागतात. मी बनवत होते त्याच वेळेस मुलांनी निम्मे मोदक खाल्ले होते. एवढे चविष्ट, लहान मुलांना तर खूपच आवडतील या पद्धतीचे. अगदी केकची जशी चव असते त्यापेक्षाही छान अशी चव या मोदकाची लागते. मोदक बनवताना निम्मे मोदक बनवता बनवताच संपले. या पद्धतीने सगळे मोदक बनवून झाले.